क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar Complex, D Wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre.
नमस्कार, बातमी आहे मुंबईतून. मुंबईतील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मविआ उमेदवारांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी आयोजित सभा व रॅलींमध्ये कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अमोल भैया कीर्तीकर यांच्या प्रचारार्थ वर्सोवा, अंधेरी, जोगेश्वरी येथे प्रचार रॅली आणि सभा संपन्न झाली. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अमोल भैया कीर्तीकर यांच्या या प्रचारार्थ वर्सोवा, अंधेरी, जोगेश्वरी येथे प्रचार रॅली आणि सभा घेण्यात आला. त्यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांना आणि नागरिकांना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी संबोधित केले. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अरविंद सावंत यांच्या प्रचारार्थ मुंबादेवी येथे जाहीर सभा झाली. या अरविंद सावंत यांच्या प्रचारार्थ मुंबादेवी येथील जाहीर सभा जी घेण्यात आली, त्यात मोठ्या संख्येने उपस्थित दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिक व नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक, आमदार अमीन पटेल, अरुणभाई दुधवडकर यांच्यासहित महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ठाणे येथे प्रचार रॅली जी संपन्न झाली, त्यात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक व जिल्हाप्रमुख केदार दिघे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासहित मोठ्या संख्येने ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते.